कोजागिरी निमित्त तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या भाविकांसाठी इच्छा भगवंतांची परिवाराच्या वतीनं महाप्रसादासह छत्र्या आणि नॅपकिन वाटण्याचा उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजा भवानी मातेच्या दर्शनासाठी लाखो भाविक अनवाणी पायानं तुळजापूरकडे रवाना होत असतात. मुखी आदिमाया शक्तीचं नाव, कपाळावर कुंकवाचा मळवट आणि अनवाणी पावलं एकच ध्यासानं भारावून तुळजाभवानीच्या वाटेवर कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं जात असतात. यामध्ये महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, तेलंगणा यासह विविध राज्यातील लाखो भाविक सोलापूर शहरातून तुळजापूरच्या दिशेनं रवाना होतात. गेल्या पंचवीस वर्षापासून इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं महाप्रसादाची अखंड सेवा आजतागायत सुरू असून कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरकडे अनवाणी पायानं चालत जाणाऱ्या भक्तांना लाडू, चिवडा यासह यंदाच्या वर्षी त्यांना उन्हाचा आणि पावसाचा त्रास होऊ नये यासाठी परिवाराचे संस्थापक आणि आधारस्तंभ लक्ष्मण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तसंच जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड आणि अनिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली तुळजापूर रोडवरील गणपती घाट येथे शेकडो भाविकांना छत्री आणि नॅपकिनचं वाटप करण्यात येणार आहे. यंदाचं वातावरण पाहता आणि बदल पाहता दिवसभर ऊन आणि रात्री पावसाचं आगमन अशी परिस्थिती आहे. यामुळे भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी हा उपक्रम राबवत असल्याचं किसन जाधव यांनी सांगितलं.
इच्छा भगवंताची नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी सोलापूर शहर हे सीमावर्ती भागामध्ये आहे आणि महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दर्शनाला लाखो भक्त हे पायी चालत जात असतात. सोलापूर हे कर्नाटक आणि आंध्राच्या सीमावर्ती भागावर असल्याकारणानं कर्नाटक, आंध्र आणि सोलापूरमधील अनेक भाविक, महाराष्ट्र राज्यभरातील अनेक भाविक हे पायी तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला पौर्णिमेच्या कोजागिरी पौर्णिमेला जात असतात. इच्छा भगवंताच्या नवरात्र महोत्सव मंडळाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्ष झालं मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेशांना गायकवाड, नगरसेवक अनिलदादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मंडळाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दरवर्षी भाविकांना महाप्रसादाचं वाटप, लाडू आणि चिवडा या महाप्रसादाचं वाटप गणपती घाट या ठिकाणी दरवर्षी केला जातो. परंतु यंदाच्या वेळेस काही पावसाचं वातावरण असल्याकारणानं आणि दिवसा कडक ऊन पडतो आणि रात्रीच्या काळामध्ये अचानक क्लायमेट बदल बदल होऊन पावसाचं आगमन होतं, त्याच्यामुळं भाविकांना सोयीचं व्हावं त्या दृष्टिकोनातून महाप्रसाद तर निश्चितपणानं राहणारच आहे. शेकडो भाविकांना आपण छत्र्या आणि नॅपकिनचा वाटप त्या ठिकाणी आपण यंदाच्या वर्षी हा नवा उपक्रम आपल्या माध्यमातून घेणार आहोत आणि तमाम भाविकांनी याचा लाभ घ्यावा आणि भाविकांना सुखी समाधानी ठेवावं ही जगदंबेचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
गेल्या पंचवीस वर्षापासून तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांची गैरसोय सोडवण्यासाठी इच्छा भगवंताची मित्रपरिवार हे शक्तिदेवीच्या भक्तांची अखंड सेवा बजावित असतात.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा जी किमान आठ वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान आठ वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला चार वर्ष रिप्लेसमेंट, पुढील चार वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात तेवीस वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज आठ ते तेरा वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number nine four double two zero six nine three nine one.